बरेच शेतकरी पाणी आता इथं फुल झाला पण त्याच्यासाठी व्यवस्था काही झाली एक नाला आहे नदी व्यतिरिक्त एक नाना आहे नुकसानीची पाहणी करतात तर झिरो ग्राउंडवरती पुराची पाहणी करतात काय चित्र दिसतात चित्र म्हणजे या सगळ्या मंडळामध्ये एकशे साठ मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस म्हणजे अतिवृष्टी झालेलीच आहे त्यामुळे शेतात पाणी साठणं नुकसान होणं हे अपेक्षितच आहे त्यामुळे फक्त ढगफोटी झालेली आहे तीव्रता जास्त आहे पाण्याचा निचरा होणं महत्त्वाचं आहे शेतामध्ये पिकं आहेत पाणी साठल्यामुळे पिकाशी तीन रुपये नासाडी झालेली आहे गावात शहरात राहतातील तालुका आहे तालुक्यातल्या शेतात तिथे पाणी आहे आता हे पावडी गाव दाखवणार आहे शनीगाव बाजूला असेल हे सगळ्या देळूग आहे त्या सगळ्या आसपासच्या गावामध्ये पाणी जेव्हा शेती नाही शेतात पाणी शेतकरी नाही त्यामुळे याचे नुकसान त्यांना सरसकट जेव्हा पत्र पासष्ट मिलीमीटरच्या वर पाऊस झाला त्या दृष्टी घंडी झाली तिथं दीडशे मिलीमीटरच्या वर चाललं आहे सगळीकडे आणि एवढी तीव्रता असल्यामुळे सरसकटच त्या नुकसाना पूर्ण मंडळातच नुकसान आहे त्याच्यामुळे साडेसहा लाख शेतकऱ्यांचा पाच लाख हेक्टरवरील लोकांचं नुकसान अठरा लोकांचा मृत्यू झाला आहे जनावरांशी तर अजून काउंटिंगच नाही अशा परिस्थितीत कोल्हापूर पॅटर्न सुद्धा इथं पर्याय नाही असं वाटतंय का तो एक पर्याय आहे आता त्याची चर्चा पूर्ण अहवाल अद्याप प्राप्त व्हायचा आहे पण आकडेवारी जी समोर येत नाही त्या आकडेवारीमुळे पिकाचं नुकसान मोठं आहे चित्र म्हणजे व्हिडिओ काय सगळं फिल्म काढलेलं आहे त्याच्यामुळे पाणी सर्वत्रच पाणीच पाणी झालेलं आहे त्यामुळे तीव्रता जी कोल्हापूरची आहे त्याच तशीच जवळपास आहे त्यामुळे काय शक्यता आहे की शासन स्तरावर पालकमधली आज आलेले आहेत हे पाणी पूर्ण अहवाल आल्यानंतर त्याचा कॉन्शियसली घ्यावं लागेल पण पाणी कसला काय नदीच्या असं मला वाटतं असं वाटत नाही मला परवा केळीचे पैसे आले बी विम्याचे पैसे मात्र आधी नाही आहे केळीचे पैसे मला परवास नऊ कोटी रुपये भागात गेले त्यामुळे पाठपुरावा काही जास्त करावं लागत काही सर आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार नाही पंतप्रधानांना भेट मुख्यमंत्र्यांना भेटत राज्य सरकारचा मुख्यमंत्र्यांची बोल होईल माझी हे होते नाही का